नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो शिरपुडीला. तुम्ही म्हणसाल कशासाठी? तर आम्ही चाललो, मी मी चाललो माझ्या भाचीला भेटायला आणि अजय चालला त्या मामाच्या घरी. म्हणजे एका कामात दोन कामं. तर अजय त्या मामाच्या घरी कशासाठी चालला माहिती का? <laughs> बघू शकता तुम्ही, अर्धा किलो यांनी हळद चालली त्या मामासाठी आणि तिकडून चार पाच किलो आंबे घेऊन यायचे. <laughs> हे कुठूनला न्याय आहे बरं तुम्हीच सांगा आता. पण ते काय नसते, एक मजा असते ती, दाटून मुटून हे द्यायचं आणि ते घेऊन यायचं, चांगलं वाटते जरा का हो.
हो, जुनी पद्धत आहे, एकदम जुनी पद्धत आहे.
उन्हाळा आहे, एकदम जुनी पद्धत आहे. पहिले लोक असे होते काही दे न देऊन पण आंबे देऊन द्यायचे. आता कसं चाललो तर एका तर्फेने होऊन जाते आहे का नाही. तर चला मग आता मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की नेहमी तुम्ही मागून काऊन बसता, आजी भाऊ जाऊन गाडी चालवते. तर मला गाडी चालवता बहुत कटाळा येते, म्हणजे खूप कटाळा येते.
जाऊ दे ना, तुला गाडी तरी चालवता येते का?
अरे यार, अरे
अबे साले, जब माफ करना मैं।
एवढ्यात मग ही थांबून जरासं निघलो.
ते दादा नेमकं जातं का?
आलो मित्रांनो भाचीच्या घरी. इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय.
बाई असते.
आंबा खात असताना भाची आग अशी बघत होती की आज हे आमच्या घरचे आंबे सगळेच खाऊन घेते. पण मी एक दोन आंबे खाल्ले आणि बस झालं म्हणलं आता. तुले वाशिम नाही चाललो मी, वावरात चाललो मी, वावरात. भाषेसोबत न्यायचं नव्हतं, मग खोटं काय बोला, मग पहा कसं खोटं बोललो तिले. तिकडे वाघ आहे, वाघ. हो शुभा मित्रांनो, दहा किलो चालवले आजी बाबा आंबे. बापा बापा का हो, जरा कमी द्या होतं म्हणाले का काही.
भरत नाही तेवढं का
तुम्ही तर आपले लगे मित्रांनो यायना लगे होऊ नाही तू नाही, एवढं असेल तेवढं टाका. आपली एक थैली पलीकडून आता ती दाखवता येणार नाही, अडकून ठेवलेली आहे. ती दाखवल्या घरी गेल्यावर दाखवत तुम्हाला त्याला. चला मग आता आम्ही चाललो घरी. अशा तऱ्हेने आम्ही एक दीड घंटा इथं थांबलो.
ते आंबा पाड पाय पाड आंबा होता, ते पडला काय?
पाड हो आहे आहे पाड मित्रांनो, पाड पण दिला एक एक्स्ट्रा. चला मग एवढ्या उन्हाळ्यात पण मित्रांनो निसर्गरम्य वातावरणामध्ये हिरवा गार पाला. काय हो हे काय का
काय मका
काय मग का मशिले मित्रांनो. चाललो आम्ही घरी मित्रांनो, चाललो मग घरी. आलो मित्रांनो गावामध्ये. पण आल्यावर मित्रांनो हे म्हणू लागले क्रिकेट खेळा, मग मी आलो क्रिकेट खेळाले. अरे बॉल अरे गेला. गौरव गौरव बॅट्समन आउट करत गौरवले. मित्रांनो झालं आता आमचं खेळणं, आता चाललो आम्ही घरी. मजा आली का खेळायला? जिंकलो वाटते आपण का नाही?
दोन के फारून.
चला मग, चला घरी चला.
काय?